नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नवरात्रीची सातवी माळ आणि देवीचे सातवे रूप म्हणजे देवी कालरात्री. या दिवशी साधकाचे मन हे सगळ्यात शेवटच्या चक्रात असते. देवी कालरात्री हे देवीचे व्यापक असे रूप आहे. देवीच्या विनाशकारी रूप अर्थात काली, महाकाली, भैरवी, चामुंडा, चंडी आणि दुर्गा यापैकी एक रूप हे आहे. कालरात्री देवी दुर्मवर्णा, कालरात्री आणि रौद्री या नावाने देखील प्रसिद्ध आहे. देवीचं हे रूप असे आहे की यामुळे भूत, प्रेत, पिशाच आणि नकारात्मक ऊर्जा या सगळ्या गोष्टींचा नाश होण्यास मदत मिळते. या देवीच्या उपासनेने समस्त पापांचा नाश होण्यास मदत मिळते. या देवीचे रूप जरी रुद्र असले तरी देखील ती अत्यंत लाभदायी आहे. कालरात्री देवीची कथा आहे. एका पौराणिक कथेनुसार रक्तबीज नावाचा एक राक्षस होता. मनुष्यासोबत देवगणही या राक्षसांमुळे हैराण होते. या राक्षसाचे एक विशेष असे होते की जर या राक्षसाच्या रक्ताचा एक थेंब जरी जमिनीवर पडला तर त्यापासून त्याच्यासारखाच राक्षस जन्माला येत होता. त्यामुळे सगळे हैराण झाले होते. या राक्षसाचा संहार कोणाकडूनही होणे शक्य नव्हते. तेव्हा सर्व देवगणे शिवांकडे पोचले. भगवान शंकरांना ही गोष्ट माहीत होती की या राक्षसाचा संहार हा केवळ माता दुर्गेकडूनच शक्य आहे. भगवान शंकरांनी माता पार्वतीला ही गोष्ट सांगितली. त्यावेळी माता पार्वतीने स्वतःची शक्ती आणि तेज यांचा वापर करून देवी कालरात्रीला उत्पन्न केले. देवी कालरात्रीने रक्तबीज राक्षसाचा खात्मा केला. लढताना त्याच्या शरीरातून जितके रक्त बाहेर पडले ते रक्त कालरात्रीने आपल्या मुखात घेतले. त्यामुळे त्याचा अंत झाला. आता कालरात्री देवीचा मंत्र आहे तो ऐका.
वेणी जपा करण पुरा नग्ना खरा स्थिता. एक वेणी जपा करण पुरा नग्ना खरा स्थिता. लंबोष्ठी कर्णिका करणी तैलाभ्यक्त शरीरिणी. लंबोष्ठी कर्णिका करणी तैलाभ्यक्त शरीरिणी. वाम पादोल सल्लोहलता कंटकभूषणा. वाम पादोल सल्लोहलता कंटकभूषणा. वर्धन मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयंकरी. वर्धन मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयंकरी.